हे किचन स्टोरी मराठी रेसिपी सगळ्यांचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आज आहे रविवार आहे रविवार रविवार असल्यामुळे सगळ्यांना सुट्टी असते म्हणून आज मस्त असा काहीतरी एक छान झणझणीत जन असा नाश्ता बनवायचा आहे ते बनवणार आहे आपण छान अशी मिसळ बनवणार आहे बघू शकता इकडे मिसळ बनवण्यासाठी बन आपण काय काय घेतलेलं आहे तर हे बघा इकडे घेतलेला आहे हे कांदा घेतलेला आहे दोन कांदे कापून घेतलेले आहेत एक मोठा टोमॅटो मी कापून घेतलेला आहे लसूण घेतलेला आहे थोडासा आणि थोडं सुकं खोबरं सुद्धा घेतलेलं आहे आणि मिसळसाठी लागणार आहे आपल्याला ही मोडाची मटकी तर चला तर मग आता आपण जराही न वेळ घालवता आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करणार आहे हे बघा इकडे एक पातेलं ठेवलेलं आहे आपण गॅसवर तेल सुद्धा एक वगैरे टाकलेलं आहे तर सगळ्यात आधी आपल्याला मटकी लागणार आहे आपल्या मिसळसाठी आपल्याला मस्त असा पिवळा रसा मटकीचा बनवून घ्यायचा आहे तर तेल टाकलेलं आहे तर मी आता एक चमचाभर मोहरी टाकणार आहे त्याच्यात तर का तेल चांगलं एकदम फडकडीत गरम झालेलं आहे आपलं एक चमचा मोहरी आणि थोडासा कडी कसा टाकणार आहे आणि चमचाभर हळद टाकून आपण मटकी मस्त मटकीचा असा रसा बनवायचा आहे चांगला म्हणलं मसाले आधी म्हणलं चला मटकी आपली थोडी पहिली शिजाय टाकली ना तर मटकी आपले मसाले भाजेल तर आपली मटकी चांगली शिजेल तर आता आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं तर यात आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचंय बघू शकता आणि छान अशी मटकी आपल्याला मौसूत अशी शिजवून घ्यायचे बघा छान अशी मटकी आपल्याला आता चांगली मस्त मऊ शिजवून घ्यायची तर आपल्याला आहे आता मसाला भाजायला घ्यायचा आहे तर ही की आपण ही पातेला आपण मटकीचं दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे मित्र मटकी शिजती तोपर्यंत आपल्याला घ्यायचे आहेत मसाले भाजून मसाले भाजण्यासाठी एक पॅन ठेवलेला आहे मी ह्याच्यात पॅन मध्ये थोडस मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला छान खरपूस सर्वात आधी खोबरं भाजून घ्यायचंय आपल्याला खोबरं आणि एक चमचा भर भाजून घेणार आहे आपण चांगलं आपल्याला खरपूस असं हे खोबरं भाजून घ्यायचंय तीळ खोबरं बघू शकता इकडे छान असं खरपूस आपल्याला जास्त करपावायचं पण नाही पण छान असं अं खरपूस ही खोबरं आपल्याला थोडस लालसर रंगावर आपल्याला हे खोबर छान भाजून घ्यायचंय ते खोबरं आपलं भाजून झालेलं आहे तर आपण आता हे खोबरं बाजूला काढून घेणार आहे तर आपण आता छान खरपूस भाजून बाजूला काढून घेतलेला आहे तर परत अजून त्याच पॅन मध्ये आपल्याला थोडस तेल टाकायचंय त्यात घ्यायचंय आपल्याला कांदा भाजून घ्यायचंय जसं आपण खोबरं छान असं खरपूस भाजून घेतलंय तशाच प्रकारे आपल्याला कांदा सुद्धा छान लाल रंगावर भाजून घ्यायचा आहे कारण छान असं वाटलं केलं ना आपण तर मस्त अशी आपली खरपूस खायला छान चव येते कारण कांदा आणि खोबरं आपल्याला खरपूस भाजून बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे कांदा पण आपण सेम खोबरं जसं भाजले तसंच खरपूस लाल रंगावर भाजप का बघू शकता कांदा बी एकदम छान असा खमंग वाशी पर्यंत पर कांदा चांगला लाल भाजून घेतलेला आहे त्यातच आपण टोमॅटो टाकून घेणार आहे टोमॅटोला पण आपण चांगलं खर्च भाजून घ्यायचं आहे त्यातच आता आपण एक इंच अद्रकचा तुकडा टाकून घेणार आहे आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकायचे आता हे सगळा मसाला चांगलं हे वाटण आपण सगळं चांगलं भाजून घ्यायचंय इकडं बघू शकता इकडे बघा आपल्या ही मटकी इकडे छान शिजते आपली इकडे मटकी शिजली का नाही तेही बघायचंय आपल्याला आणि इकडे मसाला सुद्धा भाजून होतोय आपला तर मटकी आणखीन थोड्या वेळा आपल्याला ही शिजून घ्यायचे तोपर्यंत इकडे मसाला भाजून होतोय तोपर्यंत आपली मटकी तिकडं शिजून तयार होते तर मसाला असाच खरपूस भाजून गार करून आपण मिक्सर मधून बारीक वाटून घेणार इकडे बघू शकता कांदा टमॅटो लसूण सगळं छान असं भाजलेलं आहे एकदम छान असा वास येत आहे आपला म्हणजे खमंग भाजलेला आहे तर आता आपण आता गॅस बंद करून त्याच्यावरच आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि हे सगळं हे बाळा आहे जास्त गरम आहे तर थोड्या वेळ गार करून आपण याला मिक्सर मधून चांगलं बारीक असं वाटून घेणार आहे गरम जास्त आहे त्याच्यामुळे आपण थोडस गार करणार आहे इकडं मटकी शिपी आणि जे आपण खोबरं आणि ती वाटलं भाजलेली होती ती सुद्धा यातच टाकून आपल्याला छान मिक्सर मध्ये जेवढं बारीक होईल तेवढं बारीक करून घ्यायचं आहे बारीक केलं ना तर एकदम आपल्या मिसळची मिसळ एकदम रस्सा एकदम छान होतो तर आता एक थोड्या वेळा आपण याला फॅन खाली गार करून घेणार इकडे बघू शकता छान असं आपण वाटण वाटून आणलेलं आहे मिक्सर मधून एकदम बारीक असं वाटण वाटलेलं आहे आणि इकडे मी एक ठेवलेले आता मिसळ बनवाय घ्यायचंय आपल्याला तर आता आपल्याला तेल टाकून घ्यायचंय थोडं मिसळ म्हणलं की थोडस तेल आपण एक तीन चार वग्राय मी तेल टाकलेलं आहे तर तेल आपण चांगलं गरम होऊ देणार आहे आणि आपण इकडे बघू शकता असं मिसळ आपल्याला मिसळसाठी हे वाटण लागतं एकदम बारीक तेल आपण चांगलं गरम करून घेणार आहे हे बघा तेल सुद्धा आपलं इकडे चांगलं कटकरीत गरम झालेलं आहे तर अर्धा चमचे मोहरी आणि अर्धा चमचे जिरे टाकून घेतलेलं आहे मी छान असे दहा बारा कडीपत्त्याचे पानं टाकलेले आहेत आता आपल्याला हे मसाला टाकून दे मग मसाला इकडे चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे आपल्याला मसाला सुद्धा जसे वाटणं आपण चांगले भाजलेले होते तसंच आपल्याला थोडासा मसाला भाजून घ्यायचा आहे इकडे बघा बघू शकता इकडे इक मटकी ठेवलेली आहे आपण इकडं मटकी सुद्धा आपली चांगली अशी शिजलेली आहे बघा एकदम छान मऊ अशी मटकी शिजली ना तर छान असं मटकीचा रसा सगळा त्या आपल्या सूप जे मटकीचं सूप होतं त्याच्यामध्ये उतरलं जातं आणि आपल्या मिसळला चांगली चव येते त्यासाठी मटकी छान अशी शिजवून घ्यायची आपल्याला तर मटकी शिजलेलीच आहे तर मस्तीचा गॅस आपण बंद केलेला आहे आणि इकडं मसाला चांगला परतून घेऊया तर बघा मसाला आपला तेल सोडायला लागलेला आहे तर आपला मसाला चांगला भाजलेला आहे तर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे दोन ते तीन चमचे कश्मीरी मिरची टाकणार आहे छान मस्त असं लाल जरद आणि तरी येण्यासाठी आपल्या मिसळसाठी मिसळ मस्त अशी आपल्याला तरीदार बनवायचे आहे तर हे दोन ते तीन चमचा आपण काश्मिरी मिरची वापरलेली आहे त्याच्यामध्ये आणि एक चमचा आपण घरचं लाल तिखट आपलं कारण थोडीशी मिसळ आपली तिखट होण्यासाठी तर याला पण आपण चांगलं परतून घेऊया एक अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आपण याच्यात आता सगळ्या ह्या मिरची मसाले आपण सगळे छान असे परतून घेणार आहे सगळे मसाले परतून झालेले आहेत तर जे आपण बनवलेलं आहे मटकीचं आता ते आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहे एकदम छान अशी एक संत एकदम असंही झालेलं आहे पाणी वगैरे अजिबात झालेलं नाहीये तुम्हाला याच्यामध्ये जेवढं तुम्हाला पाणी टाकायचं असेल तेवढं तुम्ही ते टाकू ते शकता कारण मिसळ म्हणलं की थोडीशी अशी पातळच असते जास्त घट्ट नसते कारण त्याच्यामध्ये जाणार असतं अजून आपलं फरसण जाणार असतं आणि फरसण टाकल्याच्या नंतर मग परत आणखीन ते घट्ट होतं त्यासाठी मिसळ आपण थोडी पातळच बनवणार आहे सॅम्पल म्हणलं की पातळच असतं मैत्रिणीनं आता एवढं पाणी टाकलेलं आहे मी आता मीठ आपण मठलीमध्ये शिजायला टाकलेलं होतं बघूया एकदा चाकून बघून आपण मीठ टाकणार आहे मीठ बरच कमी आहे तर आपण चवीप्रमाणे टाकणार आहे मीठ परत मी एक चमचा टाकलेला आहे एक ते दीड चमचा कारण आपण मिसळ जास्त बनवलेली आहे बघू शकता इकडं एवढी मिसळ बनवलेली आहे ना सात ते आठ माणसासाठी आरामशीर एकदम मस्त असा नाश्ता होतो सात आठ माणसांचा तर आता आपण त्याला एक छान अशी बारीक उकळी काढायची आहे हे बघा बघू शकता किती छान मस्त कलरच एकदम एवढा छान आलेला आहे तर समजा मिसळ कशी लागेल खायला मस्त अशी झालेली आहे कलर एकदम तरीदार मिसळ आपली तयार झालेली आहे बघू शकता तर आपल्याला याला झाकण ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला उकळायचं नाहीये कारण झाकण ठेवून जर उकळला ना तर हे कलर आहे जे आपल्या मिसळच्या सॅम्पलला आपल्या कलर आलेला आहे हे कलर सगळा जातो आणि ही तरी सुद्धा आपली गायब होती तर असंच आपल्याला एक उकळी चांगली बारीक उकळी काढून घ्यायची आहे बघा छान अशी उकळी आलेली आहे तर मी आता गॅस थोडासा कमी करणार आहे जास्त फास्ट गॅसवर ही केल्या ना तर तेल सगळं ही वरच जी तरी आहे निघून जाते त्यासाठी गॅस थोडासा कमीच केलेला आहे मी बघा बघू शकता एकदम छान गरमागरम आपल्याला तरीदार मिसळ खाण्यासाठी एकदम तयारच झालेली आहे चला तर मग आता आपण नाश्ता करायला घेणार आहे